जर आपण बघितलं तर pune जिल्ह्यामध्ये दररोज तीनशे पंधरा टन ऑक्सिजनची मागणी आणि pune जिल्ह्याव्यतिरिक्त बेल्लारी, जामनगर आणि रायगड इथून एकशे पंधरा टन ऑक्सिजन उपलब्ध होतोय. त्यामुळं सध्या तुटवडा नाही तर सुरळीत पुरवठा होतोय. गेले काही दिवस जी धावपळ होत होती किंवा कमतरता जाणवत होती ती आता दूर होतीये. त्यामुळं आपण जर बघितलं तर pune जिल्ह्यामध्ये जी ऑक्सिजनची मागणी आहे त्यानुसार आता ऑक्सिजन उपलब्ध केला गेला गेलेला आहे आणि त्यामुळे सध्या तुटवडा नाही तर सुरळीत पुरवठा होत असल्याचं देखील समोर येत आहे. रुग्णांना त्यामुळे मोठा दिलासा मिळतोय. त्यातच pune महानगरपालिका देखील त्यांच्या परीनं जितकं शक्य आहे तितकं सगळं करतीये. गेले काही दिवस ऑक्सिजनसाठी जी धावपळ होत होती, कमतरता जी जाणवत होती ती आता दूर होताना दिसतीये. बेल्लारी आणि जामनगर इथून देखील ऑक्सिजन पुरवठा होतोय. त्यामुळे सध्या शहरात ऑक्सिजनचा तुटवडा नसल्याची स्थिती आहे. राज्यातल्या विविध शहरांमध्ये, विविध भागांमध्ये ऑक्सिजन पुरवठ्यासंदर्भातली नेमकी सध्याची काय स्थिती आहे याचा आढावा आपण घेतो आहोत. या संदर्भातली वृत्तमालिका आपण न्यूज एटीन लोकमतवर पाहत आहात. आपण बघितलं मुंबई महानगरपालिकेच्या ऑक्सिजन पुरवठ्याबाबतच्या आणि इतर ज्या उपाययोजना कोविड संदर्भात केल्या गेल्या त्याचं सुप्रीम कोर्टानं कौतुक केलंय. दिल्लीमध्ये देखील सध्या कोरोनाची स्थिती अतिशय चिंताजनक आहे. त्यामुळं या मुंबई मॉडेलचा अवलंब देशातल्या इतर भागांमध्ये, राज्यांमध्ये करता येईल का याची चाचपणी केली जावी असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं. त्यामुळं पालिकेसाठी खरं तर ही अभिमानाची बाब आहेच, मात्र मुंबईसोबतच राज्यातल्या इतर शहरांमधली, इतर जिल्ह्यांमधली जी ऑक्सिजन पुरवठा आणि उपलब्धतेसंदर्भातली परिस्थिती आहे याचा आढावा आपण घेतो आहोत. पुण्यातली सध्याची आपण ऑक्सिजनची पुरवठ्यासंदर्भातली जी स्थिती आहे ती पाहतो आहोत. सध्या शहरात तुटवडा जाणवत नाहीये, कारण ऑक्सिजनचा सुरळीत पुरवठा आहे. जितकी मागणी आहे ऑक्सिजनची त्या मागणीची पूर्तता सध्या होतीये. रुग्णांना त्यामुळे मोठा दिलासा मिळतोय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी जी ऑक्सिजनच्या उपलब्धतेबाबतची स्थिती होती ती स्थिती आता नाहीये. पुण्यातल्या ऑक्सिजनच्या सध्याच्या उपलब्धतेविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अद्वैत, पुण्यामध्ये सध्या तरी ऑक्सिजनच्या उपलब्धतेविषयी कोणत्याही प्रकारची कमतरता नाही किंवा तुटवडा जाणवत नाही अशी स्थिती आहे. काय नेमकी पुण्यातली स्थिती?
अजिंक्य, आपण pune शहर आणि जिल्हा अशा दोन जर भागामध्ये बघितलं तर शहरामध्ये प्रचंड धावपळ होत होती गेल्या काही दिवसामध्ये ऑक्सिजन सिलेंडरसाठी आणि डॉक्टर डॉक्टरांसमोर प्रश्न होता की उपचार करायचे का ऑक्सिजन सिलेंडर आणायचे.
हं.
आता ते थोडंसं कमी झालेलं आहे प्रमाण. त्याची दोन कारण आहेत. एक तर पुण्याला जो तीनशे पंचवीस टन ऑक्सिजन लागतो त्यातला बराचसा भाग आता रायगडमधून येत होता, पण त्याचबरोबर बेल्लारी असेल किंवा जामनगर असेल किंवा तळोजा या ठिकाणून तो आता जवळपास एकशे पंधरा टन ऑक्सिजन हा दररोज यायला लागलेला आहे.
हं.
दुसरं आपण बघितलं की शहरामध्ये जी सात रुग्णालय आहेत पालिकेची, त्याच्यामध्ये साधारणतः दोन हजार रुग्ण आहेत आणि त्यांच्यासाठी आता दळवी हॉस्पिटल जे आहे एक, ते आता आपण बघितलं तिथं दोन ऑक्सिजनचे जनरेटर प्लांट जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्यामुळे साधारणतः तिथं मिनिटाला आठशे पन्नास लिटर इतका ऑक्सिजन निर्माण होतोय आणि साधारणतः एकशे सत्तर रुग्ण जे आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आता लगेचच अक्षरशः हा जो ऑक्सिजन प्लांट आहे तो युद्धपातळीवरती म्हणजे पंधरा दिवसात तयार झालेला आहे.
हं.
आता इतर पालिकेच्या सात रुग्णालय सहा रुग्णालयामध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच आता ऑक्सिजन जनरेटर प्लांट जे आहेत ते सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळं pune शहराची जी महापालिकेची सगळी रुग्णालय त्यांची सगळी गरज भागेल आणि खाजगी करता शहराच्या आसपास अनेक प्लांट आहेत तिथं आता तरी सध्या सुरळीत आहे.
हं.
जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. दुसरं म्हणजे अनेक संघटना आहेत, त्यातली Maratha chambers of commerce and agriculture ही जी संघटना आहे त्यांनी मिशन वायू सुरू केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे उद्योजक आहेत आणि रुग्णालय त्यांनी एकत्र येऊन ऑक्सिजन प्लांट सुरू करणे, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मागवणे हे इतक्या युद्धपातळीवरती सुरू केलेलं आहे.
हां.
त्यामुळं pune शहर आणि जिल्हा या, याला जी ऑक्सिजनची कमतरता भासत होती ती आता कमी झालेली आहे आणि जिल्हाधिकारी असतील, महापौर असतील, आयुक्त किंवा विभागीय आयुक्त या सगळ्यांनी ठाम विश्वास व्यक्त केलेला आहे की आता ऑक्सिजनचा तुटवडा किंवा कमतरता याच्यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ किंवा ऑक्सिजन बेड ऑक्सिजन नसल्यामुळं अनेक रुग्णालयामध्ये रुग्ण भरती करण्याचं पण थांबवलं होतं, विशेषतः छोटे हॉस्पिटल, कारण मोठे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये स्वतःचे काही ऑक्सिजन प्लांट्स आहेत जे खाजगी मोठे हॉस्पिटल्स आहेत ते, परंतु छोट्या हॉस्पिटलमध्ये तसं नसल्यामुळं त्यांना जर का त्यांच्याकडे दहा बेड असतील तर ते दोन किंवा तीनच रुग्ण दाखल करून घेत होते.
हं. हं.
म्हणजे त्यांचं असं एकंदरीत म्हणणं होतं की दोनच रुग्ण त्यांना आम्ही पुरेसं ऑक्सिजन देऊ, दहा क्षमता आहे, दहाच्या दहा रुग्णांना जर आम्ही ऍडमिट केलं आणि उद्या जर ऑक्सिजन कमी पडला तर मग ते दगावण्याची शक्यता आहे, तेव्हा त्यांना दुसरीकडे शिफ्ट करावं लागेल.
हां.
तर आता ती स्थिती जी आहे ती हळूहळू दूर होते आणि त्यामुळे pune शहर असो, पिंपरी चिंचवड असो किंवा जिल्ह्याचा ग्रामीण भाग असो, तिथं आता ऑक्सिजनची कमतरता किंवा तुटवडा जो आहे तो सध्या जाणवत नाहीये.
हं.
त्याचं कारण मी सांगितलं तसं की रायगडमधून ऑक्सिजन मिळतोय, जामनगर असेल, बेल्लारी असेल या भागातूनही ऑक्सिजन रोज एकशे पंधरा टन इतका मिळायला लागलेला आहे.
हां, हां.
तीनशे पंचवीस टनांची गरज जी आहे ती पूर्ण होते आणि त्या जोडीला जसं पालिकेने ऑक्सिजन जनरेशन प्लॅन सुरू केला त्यांच्या एका रुग्णालयामध्ये किंवा एम सी सी I मिशन वायू ही योजना राबवते, त्याच्याद्वारे सुद्धा ऑक्सिजन जो आहे तो मिळवला जातोय. त्यामुळं सध्या आपण असं म्हणू शकतो की पुण्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता किंवा तुटवडा जो आहे तो आता सध्या जाणवत नाही.
हम्म. अद्वैत, असेच आमच्या सोबत राहा. आपल्याकडनं या संदर्भातली आणखी माहिती जाणून घ्यायची आहे. आपल्यासोबत ऑक्सिजन प्लांट एक्सपर्ट कौस्तुभ भुटाला देखील आहेत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. कौस्तुभ, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जी मागणी आहे ऑक्सिजन संदर्भातली, ती मागणी आता बऱ्याच अंशी पूर्ण होताना दिसतीये. जो तुटवडा जाणवत होता, कमतरता जाणवत होती, ती आता सध्या तरी जाणवताना दिसत नाहीये. त्यात मुंबई मॉडेलचं कौतुक सुप्रीम कोर्टानंच केलेलं आहे, त्यामुळं आणखीन अभिमानाची ही बाब म्हणावी लागेल. कौस्तुभ, आपली या संदर्भातली प्रतिक्रिया.
महाराष्ट्र असं पहिलं राज्य आहे ज्यांनी ऑक्सिजन विनिंग प्रोटोकॉल राबवायला सुरुवात केलेली आहे.
हम्म
मुंबई तसेच पुणा डिव्हिजनमध्ये सुद्धा आमचे डिव्हिजनल कमिशनर श्री सौरभराव साहेब यांच्या सहाय्यतेने आम्ही सगळीकडे आता ऑक्सिजन विनिंगचं ट्रेनिंग घेतोय.
हम्म
आणि हे ट्रेनिंग आपण तर आपल्या राज्यातून आता जम्मू अँड काश्मीरसाठी सुद्धा एक छोटंसं मार्गदर्शन आपण केलं.
हम्म
जर असं हे जे आपलं ऑक्सिजन प्रोटोकॉलचं जे मॉडेल आहे ते जर विनिंग प्रोटोकॉलचं मॉडेल प्रत्येक राज्याने राबवलं तर ऑक्सिजनचा साधारण जो पुत जो आपला पुरवठा आहे त्याच्यावरचा तुटवडा कमी होऊन तीस टक्क्यांनी म्हणजे आपली बचत होऊ शकते.
हम्म
आणि जो तुटवड्याचा प्रश्न आहे तो पूर्णपणे आपण स्वावलंबी होऊ शकतो.
हम्म
जी जगाच्या समोर चित्र जात आहेत की एक ट्रकमधून आपल्याला काही राज काही देश ऑक्सिजन पाठवत आहेत वगैरे, ती काय भारताच्या एकंदर पूर्ण आपल्या ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपलं जे इमेज आहे त्याच्यासाठी काही चांगली नाही आहे.
हम्म
ते आपलं आपलं नाव खराब होत आहे, आपल्या राष्ट्राच्याकडं लोक तुच्छतेने बघतायत.
हम्म
हे सगळं जर थांबवायचं असेल तर जसं महाराष्ट्र करत आहे, जसं पुणा करत आहे, मुंबई करत आहे, तशा पद्धतीने ऑक्सिजन विनिंग प्रोटोकॉल हा प्रत्येक राज्यांनी राबवला पाहिजे.
हम्म हम्म
या दोन्ही राज्यांचे आणि जे शहरातले जे कमिशनर आहेत, जे I S अधिकारी आहेत, त्यांना मी स्वतः बघितलंय की ते रात्री दोन दोन वाजेपर्यंत बसून स्वतः ऑक्सिजनची मॅनेजमेंट म्हणजे टँकर दोन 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 तासाच्या अंतरावर आम्ही पुरवत होतो. म्हणजे हॉस्पिटलला दोन तास बाकी आहे पण टँकर पोचतोय.
हम्म
आणि मनात असे अत्यंत भीतीचं वातावरण असायचं की काय पंक्चर झाला तर, काय अडचण झाली तर, फ्लँजेसचा मिसमॅच झाला तर मग ऑक्सिजन या टँकमध्ये कसा पोचणार आणि नाशिकसारखी दुर्घटना तर होणार नाही.
हां हां
पण आता बऱ्यापैकी ऑक्सिजन सप्लाय चेन मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअरही pune डिव्हिजनमध्ये इम्प्लिमेंट झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे आपल्याला आधीपासून कळतंय की आपले टँकर कुठे आहेत. आणि आता आपण थोडक्यात थोड्याच दिवसात इथं V T S vehicle tracking system वर सगळेच वेगवेगळ्या कंपनीचे ऑक्सिजन टँकर एका प्लॅटफॉर्मवर घेऊन येणार आहोत. आपण ऑक्सिजन कॅल्क्युलेटर तयार केलेला आहे.
हम्म
आपण आता सगळ्यांना ऑक्सिजन विनिंग प्रोटोकॉल शिकवतोय आणि हे सगळं करून आपण एक अद्ययावत ऑक्सिजनची एक कंट्रोल रूम उभारायची डिव्हिजन स्तरावर अशी एक कल्पना आता आपण मांडलेली आहे आणि ती जर प्रत्यक्षात आली तर ते मॉडेल देशभरा देशभरासाठी एक अति अति उपयुक्त असं एक मॉडेल तयार करायचा प्रयत्न Pune divisional commissioner Shri Saurabh Rao यांच्या नेतृत्वाखाली आणि जे आता स्टेटची एक ऑक्सिजन कमिटीवरती डॉक्टर प्रशांत नवरा नवऱ्यांची जी नियुक्ती झाली आहे त्यांच्या संयुक्त प्रयत्नाने आम्ही सगळं हे ससूनचे डॉक्टर, माझ्यासारखी लोक या फील्डमधली माननीय उपमुख्यमंत्र्यांतर्फे मला इकडे पाठवलं गेलेलं आहे आणि आम्ही सगळे मिळून हे सगळं करायचा प्रयत्न आहे.
हम्म हम्म, हम्म.
त्यात माननीय उपमुख्यमंत्र्यांचं जातीने लक्ष घातलेलं आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आणि रोजच्या रोजचा रिव्ह्यू असतो, त्यामुळे आम्ही सगळ्यांवर प्रेशर होऊन एक चांगलं मॉडेल तयार होऊन आता ऑक्सिजनचा तुटवडा थोडा कमी झाला आणि आपण आता ऑक्सिजन जनरेटर हे सगळीकडे बसवायचा प्रयत्न करत आहोत.
हम्म. हां.
जेवढे जास्ती ऑक्सिजन जनरेटर बसतील तेवढा आपला तुटवडा सुद्धा कमी होऊन जाईल.
कौस्तुभ, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तिसरी कोविडची लाट यायची शक्यता आहे तसा अंदाज वर्तवला गेला आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणालेत की आता आपल्याला सज्ज राहायला हवं. त्यामुळे येत्या काळात जर समजा ऑक्सिजनच्या पुरवठ्यासंदर्भातली मागणी वाढली तर आपण त्या दृष्टीनं सज्ज आहोत का? प्रकल्प तर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बसवत आहोत, प्रोटोकॉल देखील आपण जसं म्हणालात तसं पाळतो आहोत, पण येत्या काळात जर मागणी वाढली तर आपण त्यासाठी पुरवठा करायला सज्ज आहोत का?
हे बघा, ऑक्सिजनचं जे प्रोडक्शनचे प्लांट जे आहेत ते सगळेच आता मॅक्झिमम कॅपॅसिटीने काम करतायत आणि आता ह्या ऑक्सिजनच्या पुरवठ्यावरती केंद्र शासनाचं नियंत्रण आहे.
हम्म, हम्म.
जसं भारतभरात ऑक्सिजनची मागणी वाढेल तस तसा महाराष्ट्राचा कोटा कमी होणार आहे.
बर.
त्या दृष्टीने मग आता आपण आपले सगळेच I S अधिकारींनी पुढाकार घेतला महाराष्ट्रात की सगळेजण ऑक्सिजन जनरेशन प्लांट च्या मागं जास्तीत जास्त बसवायचा प्रयत्न करतो, ज्याने डायरेक्टली हवेतून ऑक्सिजन शोषता येईल.
हम्म. हां हां.
आता काही प्लांटचं उद्घाटन होताना आपण बातम्यांमध्ये बघतोच आहे.
बरोबर.
जसजसं हे प्लांट वाढतील तस तसं आपला ऑक्सिजनचा तुटवडा कमी होणार आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ॲज ए आर्थिक म्हणजे फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांनी आता ही घोषणा करून टाकली की अर्थमंत्री म्हणून की तुम प्रत्येक आमदार एक कोटी रुपये त्यांच्या आमदार निधीतले अशा सगळ्या ऑक्सिजन आणि तसंच कोविड मॅनेजमेंटसाठी वापरू शकतो.
हम्म.
त्यामुळे बरेच आमदार पुढे येऊन आता असे ऑक्सिजन जनरेशन प्लांट उभे करायचा प्रयत्न करत आहेत.
हम्म, हम्म.
आपण आता एक नवीन ऑक्सिजन छावणीची एक संकल्पना पुढे केलेली आहे.
बर.
जर ऑक्सिजन छावणी म्हणजे पेशंट जो कोमॉर्बिड पेशंट आहे त्याला जशी आर टी पी सी आरमध्ये डिटेक्ट झालं त्याला पहिल्यांदा जर आपण मॉनिटरिंगमध्ये ठेवलं आणि जसं त्याचा ऑक्सिजन त्र्याण्णवच्या खाली जातोय तसं जर त्याला ऑक्सिजन दिला तर तो दोन एल पी एम चार एल पी एमवर स्टेबल होतो, म्हणजे चार लिटर पर मिनिट ऑक्सिजनवर. आणि जर जर म्हणजे तो व्हेंटिलेटरवर जायचा वाचतो, व्हेंटिलेटरवर गेल्यावर त्याला पंचेचाळीस लिटर पर मिनिट एवढा ऑक्सिजन लागतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ह्या जर अशा ऑक्सिजन छावण्या छोटे छोटे उभारून छोटे छोटे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वापरून जर लोकांना त्वरित, जसं आम्ही एक होम आयसोलेशन ॲप आता पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या मध्ये सी एस आर मधून आम्ही लॉन्च केलेला आहे, तर लगेच जसा त्याचा आर टी पी S R मिळाला आणि तो कोमॉर्बिड असेल आणि त्यांनी आपल्याला रिपोर्ट केला की आपण त्याला मॉनिटरिंगमध्ये घेतोय आणि जसं त्या त्र्याण्णवच्या जवळपास त्याचं सॅच्युरेशन गेल्यावर आपण लवकरात लवकर त्याला मुवमेंट करून ऑक्सिजन द्यायचा प्रयत्न करतोय.
हां हां. हम्म, हम्म.
हा आम्ही आता मागच्या एक दोन आठवड्यापासून हा करायचा प्रयत्न केलेला आहे. अजून लोकांपर्यंत नीटसं ते पोहोचलं नाही, पण तरी सुद्धा अनेक लोकांचा प्रतिसाद यात आहे आणि आम्ही काही लोकांचे जीव या पद्धतीने वाचवू शकलो. आणि जेवढे पेशंट लवकर ऑक्सिजनवर जातील तेवढा.
नक्कीच अगदी अगदी योग्य नियोजन या संदर्भातलं सुरू आहे आणि तुम्ही आणि तुमचे सहकारी प्रशासकीय इतर अधिकारी जे प्रयत्न करताय सातत्यानं, त्यामुळं हजारो रुग्णांचा जीव वाचतोय कौस्तुभ. धन्यवाद आपण या संदर्भातली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.